माझं नाव समृद्धी श्रीपाद सोनेकर. मी शरदचंद्र पवार कॉलेज ऑफ फार्मसी मधली थर्ड इयरची विद्यार्थिनी. मी रायगडमधून आलेली आहे. सो माझा क्वेश्चन हा सर्वसामान्य स्त्रियांसाठी आहे. सो तुम्हाला पण माहिती आहे की तुम्ही आणलेल्या सर्व धोरणांमुळेच आम्हा सर्व स्त्रियांना संरक्षणापासून ते विविध क्षेत्रामध्ये यशस्वी झालेलो आहोत. पण तरी आज देशभरात कोलकाता, लातूर, बदलापूर, पुणे येथील झालेल्या महिलांवरच्या अत्याचारामुळे आज महिला समाजात वावरताना सुरक्षित नाही असे दिसून येते. कारण याचे एक कारण असेही आहे की तरुणांमध्ये वाढत चाललेली विकृती, त्यांची मानसिकता. तर सर, माझा असं एक प्रश्न आहे की आपण शिक्षण पद्धतीमध्ये मूल्य शिक्षणावर भर देऊन जर तरुणांची मानसिकता बदलली तर त्याचा काही उपाय आणि त्याच्या योजना होतील का?
असं की याच्यामध्ये शिक्षण विभागाने काही विचार केला आहे, पण तो फार मर्यादित ठिकाणी होतो. आज खरं म्हणलं तर महाराष्ट्रासारखं राज्य आहे जिथं आपण आज आता जुन्नर तालुक्यामध्ये आपण आहोत आणि जुन्नर तालुका म्हणल्याच्या नंतर सगळ्यांच्या नजरेसमोर शिवनेरी येतं आणि शिवनेरी जसं येतं तसं जिजाऊची सुद्धा आठवण होते. एक इतिहास निर्माण करणारं व्यक्तिमत्व याच जुन्नर तालुक्यानं जिजाऊ मातेनं आपल्या संबंध देशाला दिलं. अशा स्त्रियांच्याबद्दल आज महाराष्ट्राने ऐकायला मिळतं, वाचायला मिळतं. म्हणजे तुम्ही आजचं वर्तमानपत्र बघा, आजच्या वर्तमानपत्रात उरलेली तीन बातम्या अशा आहेत, इथं मुलींचे अत्याचार झाले, इथं मुलींचे अत्याचार झाले, इथं असं असं झालं. दुर्दैवाने हे चित्र कधीही महाराष्ट्रात नव्हतं आणि आज हल्ली हे चित्र वाढायला लागलेले आहे. त्याची कारणं अनेक आहेत, त्याच्या खोलामध्ये मी जात नाही, पण शेवटी राज्य शासनाची कायदा आणि सुव्यवस्था ही यंत्रणा ही प्रभावशालीच असली पाहिजे. प्रश्न असा आहे की एका स्त्रीवर कुठे कुणी जर हात टाकला किंवा चुकीचं वर्तन केलं तर त्या संबंधी तातडीनं सक्तीचं कारवाई करण्याची भूमिका ही स्वीकारलीच पाहिजे. जो बदलापूरचा तू उल्लेख केला, बदलापूरला घडलेल्या गोष्टी घृणास्पद आहेत. प्रत्येक माणूस या राज्याचा अस्वस्थ केलेला आहे. त्याच्यामध्ये अत्याचार झाले, त्याबद्दलची माहिती घेणे आणि त्याच्यावरती कारवाई करण्याच्यासाठी 4 आणि 5 दिवस लागतात. तातडीनं जर कारवाई झाली असती, त्या संस्थेने लक्ष घातलं असतं, तिथे अध्यापकांनी, पोलीस यंत्रणेने लगेचच्या लगेच पावलं टाकली असती तर नागरिकांना, कुटुंब प्रमुखांना एक विश्वास बसला असता. आज खूप वेळेला असे प्रकार झाल्याच्या नंतर सक्तीचा त्वरित निर्णय घेण्याच्यासाठी जो विलंब लागतो याच्यामुळे लोक अस्वस्थ आहेत. याच्यात ही धोरणं सरकारला बदलावी लागतील, नाही तर बदलायला भाग पडावं लागेल, त्याशिवाय आपल्याबरोबर पर्याय नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की आता मुलींनी सुद्धा आत्मविश्वासानं उभं राहिलं पाहिजे. कर्तृत्व हे फक्त पुरुषांच्याच असतं याचा माझा विश्वास नाही. पुरुषांच्याच असतं, पण कर्तृत्वाचा मक्ता फक्त पुरुषांच्यातही नाही. स्त्रियांना संधी दिली तर स्त्रियासुद्धा काही करू शकतात. मला पूर्ण आठवण आहे, आज तुम्ही बघितलं, मी देशाचा एकेकाळी संरक्षण मंत्री होतो आणि माझ्याकडे एक प्रश्न नेहमी यायचा, विमानाचे अपघात आणि त्या लष्कराच्या विमानाचे अपघात आणि त्याच्यामुळे विमान पडलं, 4 लोक मृत्युमुखी पडले, ज्यांना आपण ट्रेन केलेले, अशी चित्र दिसायची. आणि त्यावेळी निकाल घेतला. मी अमेरिकेला गेलो होतो आणि अमेरिकेला गेल्याच्या नंतर एक पद्धत आहे जगात की संरक्षण मंत्री कुठल्याही देशात गेला आणि तो त्याचं विमान असतं, ते विमान उतरलं की त्याला त्या देशातल्या लष्कर अधिकाऱ्यांच्या वतीनं सॅल्यूट असतो. अमेरिकेत उतरलो आणि सॅल्यूट द्यायला जे जवान उभे होते ते सगळे मुली होते, ते युनिफॉर्ममध्ये होते आणि त्यांनी माझा सन्मान केला, सॅल्यूट दिलं, परत माझ्यासोबत गेली. मी परत आलो, विचार केला की अमेरिकेतली मुलगी हे करू शकतं, आपल्याकडे का नाही? आमच्याकडे लष्कराच्या अधिकाऱ्यांची दर सोमवारी सकाळी 9 वाजता संरक्षण मंत्र्याच्या कार्यालयात एक मिटिंग असते, त्याला आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तिन्हीचे प्रमुख हजर असतात आणि मग एखाद्या देशाच्या संरक्षणाच्या स्थितीची, कमतरतेची चर्चा होत असते. तर अशा मिटिंगमध्ये हा मुद्दा मी काढला की अमेरिकेतले मुली हे करतात, आपल्याकडे का संधी देत नाही?
तिन्ही लष्कराच्या प्रमुखांनी हे सत्य नाही म्हणून सांगितलं. मी त्यांचं एकदा, दोनदा, तीनदा ऐकलं आणि नंतर सांगितलं की लोकांनी मला संरक्षण केलं, निर्णय घ्यायचा अधिकार माझा आहे आणि मी घेतलेले निर्णय कृतीत आणण्याचं काम तुमचं आहे. आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं की मला 9% जवान आणि अधिकारी ह्या मुलींच्याच असले पाहिजेत, हा मी निर्णय घ्यायचा. आणि तू आता कदाचित बघितलं असेल, 26 जानेवारीची लेडीचे पदे मुली त्याचं नेतृत्व करतात. आज हे चित्र बदललं, पण त्याही पेक्षा सुरुवातीला मी सांगितलं की विमानाचे अपघात होतात. आज मुली जिथं पायलट झाल्या तिथं अपघाताचं प्रमाण कमी झालं. आणि त्याचं कारण मुलींचा किंवा महिलेचा एक जन्मजात स्वभाव असतो की दिलेल्या कामावर लक्ष घालायचं, आणि लक्ष तिने कामावर नाही घातलं तर त्याची किंमत तिला द्यावी लागते. आता साधं उदाहरण सांगतो, विळीवरती भजी शिजायला बसली आणि तिचं लक्ष दुसरीकडे असलं तर मोहर कापते, त्यामुळे तिचं लक्ष दुसरीकडे नसतं. जर दुधाचं भांडं ठेवलं उकळायला, तिचं लक्ष तिथं असतं, विळी जर काढलं नाही तर दूध उतरून जाईल हे तिला कळतं. आणि त्यामुळे मुलींचा स्वभाव दिलेल्या कामात लक्ष आणि मुलांचा स्वभाव दिलेलं काम सोडून भलतीकडे लक्ष द्यायचं. त्याच्यामुळे वेगळी स्थिती असते. आज मुली ज्या यशस्वी होतात आणि त्याचं महत्त्वाचं कारण लक्ष केंद्रित करण्याच्या संबंधीचं जन्माचा जो स्वभाव आहे, आज त्याच्यामुळे चित्र बदलत आहे. आणि म्हणून मुलींनाही संधी दिली पाहिजे. कर्तृत्वाचा मक्ता दोघांच्याकडे आहे.
Thank you sir.